पंचप्राण हे पवन सुताचे, पवन सुताचे, राम जणू निश्वास तयांचे, राम जणू निश्वास तयांचे, तनु संजीवन सुंदर धाम, तनु संजीवन सुंदर धाम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. महात्मा लक्ष्मणाने नाक कान कापून कुरूप करून टाकलेल्या, निर्भयपणे विचरणाऱ्या त्या भय आणि लोभाने मोहित झालेल्या शूर्पणखेने अत्यंत क्रूर असणाऱ्या रावणाला आपली दुर्दशा दाखवून त्याचा धिक्कार केला. रावणाने विचारल्यावर त्याला राम, लक्ष्मण आणि सीतेचा परिचय सांगून सीतेला भार्या बनवण्यासाठी त्याला प्रेरित केलं. रावण पुन्हा मारीचाजवळ गेला. श्रीरामांच्या शक्तीविषयी आपला अनुभव सांगून मारीचाने रावणाला त्यांचा अपराध करण्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. पण रावणाने मारीचाला सीताहरणात मदत करण्याची आज्ञाच दिली. रावणाची आज्ञा ऐकून राक्षस मारीच त्या समयी सुवर्णमय मृगाचं रूप धारण करून श्रीरामांच्या आश्रमाच्या द्वारावरून विचरू लागला. श्रीरामांच्या आश्रमाजवळ तो आपल्या इच्छेप्रमाणे सुखाने हिंडू लागला. परमसुंदर सीतेने त्या रत्नमयी मृगाला पाहिलं, ज्याचं अंग प्रत्यंग मुक्तमण्यांनी विचित्रसं भासत होतं. त्याच्यावर दृष्टी पडताच सीतेचे डोळे आश्चर्याने उत्फुल्ल झाले. ती अत्यंत स्नेहाने त्याच्याकडे पाहू लागली. तिने पती श्रीराम आणि दीर लक्ष्मण यांना हत्यार घेऊन येण्यासाठी हाका मारल्या. त्या कपट मृगाला पाहून लक्ष्मणाला संदेह आला. सीतेने त्या मृगाला जीवित अथवा मृत अवस्थेमध्ये घेऊन येण्यासाठी श्रीरामांना प्रेरित केलं. श्रीरामांनी लक्ष्मणाला समजावून सांगितलं. सीतेच्या रक्षणाचा भार त्याच्यावर सोपवला आणि त्या मृगाला आणण्यासाठी गेले. श्रीरामांना तो मृग हुलकावण्या देऊ लागला. असा बराच वेळ गेल्यानंतर महातेजस्वी श्रीरामांनी त्याला ठार मारून टाकण्याचा निश्चय केला. क्रोधाविष्ट झालेल्या बलवान राघवेंद्रांनी वज्रा समान तेजस्वी आणि उत्तम बाणांनी मृगरूपी मारीचाचा वध केला.
मरते समय मारीचाने आपल्या कृत्रिम शरीराचा त्याग करून मूळ स्वरूपात येऊन राघवासारख्या स्वरात सीते लक्ष्मणा अशी हाक हाक मारली. मारीचाची माया ओळखून श्रीराम तात्काळच आपल्या आश्रमाकडे घाईघाईने निघाले, पण उशीर झाला होता. सीतेच्या रक्षणार्थ ठेवलेले लक्ष्मण सीतेच्या मर्मभेदी वचनांनी प्रेरित होऊन श्रीरामचंद्रांकडे गेले आणि तीच वेळ साधू वेशातील रावणाने साधली. सीतेजवळ जाऊन तिचा परिचय विचारला. सीतेने आतिथ्यासाठी आमंत्रित करताच रावण मूळ स्वरूपात आला आणि त्याने तिचं हरण केलं. Sita विलाप करू लागली. श्रीरामाला लक्ष्मणाला आर्तस्वराने हाका मारू लागली. मार्गातील वृक्षांना, फुलांना श्रीरामास निरोप देण्याची विनंती करू लागली. अत्यंत दुःखी होऊन विलाप करणाऱ्या सीतेने एका वृक्षावर बसलेल्या गृधराज जटायूला बघितलं. त्याला तिने आर्त साथ घातली. श्रीरामांना निरोप द्यायला सांगितलं. जटायूने रावणाला समजावण्याचा प्रयत्न केला आणि ऐकत नाही म्हटल्यावर शेवटी युद्धाला ललकारलं. जटायू आणि रावणाचं घोर युद्ध झालं आणि रावणाद्वारा जटायू जखमी होऊन जमिनीवर पडला. सीतेने आपले एक एक अलंकार खाली टाकायला सुरुवात केली, जेणेकरून राघवांना मार्ग कळेल. तिने पाच वानरं दिसताच त्यांच्यामध्ये आपली आभूषणं टाकलीत. रावणाने आकाशमार्गाने सीतेला लंकेत नेलं, अंतपुरात नेलं, आपलं वैभव दाखवलं, तिला वश करण्याचे विविध उपाय केले. पण सीतेने श्रीरामाच्या प्रती आपला अनन्य अनुराग दाखवून रावणाचा धिक्कार केला. रावणाने क्रोधित होऊन राक्षसिणींच्या पहाऱ्यात सीतेला लंकेतील अशोक वाटिकेत ठेवलं. इकडे श्रीराम लक्ष्मण Sita आश्रमात नाही म्हणून व्यथित झाले. तिचा शोध घेऊ लागले, विलाप करू लागले, आर्तस्वराने आवाज देऊ लागले, चिंता करू लागले. श्रीराम विलाप करत वृक्षांना आणि पशूंना विचारू लागले. मृगांच्या द्वारा संकेत मिळताच दोघंही दक्षिण दिशेनं गेले. पर्वतावर सीतेची विखुरलेली फुलं, आभूषणांचे कण आणि युद्धाची चिन्ह पाहिलीत. श्रीराम व्यथित झाले. थोडंसं दूर गेल्यावर त्यांना विशाल शरीराचे पक्षीराज जटायू दिसून आले. ते रक्तात न्हावून पृथ्वीवर पडले होते. सीतेशी संबंधित सर्व वार्ता, रावणासोबतचं युद्ध याविषयी जटायूने श्रीरामांना सांगितलं. जटायूला श्रीरामांनी हृदयाशी धरलं. श्रीरामांच्या कुशीतच जटायूने प्राणत्याग केला. श्रीरामांनी त्याचा दाहसंस्कार केला. तत्पश्चात श्रीराम आणि लक्ष्मण पंपा सरोवराच्या तटावर मतंगवनात शबरीच्या आश्रमात गेले, जिथं शबरी डोळ्यात प्राण आणून वर्षानुवर्ष रामा श्रीरामांची वाट बघत होती. जणू काही ती म्हणत होती, रामा रघुनंदन रामा रघुनंदना आश्रमात या कधी रे येशील, आश्रमात या कधी रे येशील, रामा रघुनंदना रामा रघुनंदना रामा रघुनंदना. श्री राम लक्ष्मणांनी तिचा सत्कार ग्रहण केला आणि ते पुढे निघाले. जनक राजांना सीतेविषयी काय वार्ता देऊ या चिंतेने श्रीराम व्याकुळ झाले. ऋष्यमूक पर्वताच्या समीप बलवान वानरराज सुग्रीव पंपाच्या निकट हिंडत होते. तेव्हा त्यांनी अद्भुत दर्शनीय आयुध धारण केलेल्या वीर श्रीराम आणि लक्ष्मणांना पाहिलं. ते चिंतित आणि भयग्रस्त झाले. सुग्रीव धर्मात्मा होते. त्यांना वाटलं की हे वीर त्यांच्या भावाने म्हणजे वालीनेच पाठवले. सुग्रीवाच्या मोठ्या भावाने म्हणजे वालीने सुग्रीवाला घरातून घालवून सुग्रीवाशी वैर धरलं होतं. सुग्रीवाच्या पत्नीचं अपहरणही केलं होतं. सुग्रीव आणि सहवानर श्रीराम लक्ष्मणांवर आशंका घेऊ लागले. परंतु बुद्धिमान हनुमानाद्वारा या शंकेचं निरसन झालं. सुग्रीवाने हनुमंताला त्यांचा भेद जाणण्यासाठी पाठवलं. पवनकुमार वानरवीर हनुमंतांनी कपिरूपाचा त्याग करून भिक्षूचं सामान्य तपस्व्याचं रूप धारण केलं आणि श्री लक्ष्मणांना भेटले. लक्ष्मणांनी श्रीरामाच्या वनात येण्याचा, सीतेच्या हरणाचा वृत्तांत सांगून सुग्रीवांच्या सहयोगाची इच्छा प्रकट केली. हनुमंताने त्यांना आश्वासन देऊन सुग्रीवाकडे नेलं. श्रीराम आणि सुग्रीवांची मैत्री झाली. सुग्रीवाने वालीच्या अत्याचाराचा वृत्तांत श्रीरामांना सांगितला. वैराचं कारण सांगितलं. श्रीरामांनी पूर्ण पूर्ण वृत्तांत ऐकताच वालीवधाची प्रतिज्ञाच घेतली. सुग्रीवाने श्रीरामास सीतेची आभूषणे दाखवली. श्रीराम व्यथित झाले. पुढे श्रीरामांच्या आज्ञेने सुग्रीवाने किष्किंधेत जाऊन वालीला ललकारलं आणि युद्धात त्याच्याकडून पराजित होऊन मतंगवनात पळून गेले. वाली आणि सुग्रीव एकसारखे दिसत असत, म्हणून सुग्रीवाला ओळखण्यासाठी श्रीरामांनी सुग्रीवाच्या गळ्यात गजपुष्पी लता घालून त्यांना पुन्हा युद्धाला पाठवलं. सुग्रीवाने विकट गर्जना केली. विकट गर्जना ऐकून वाली परत युद्ध करायला आला. सुग्रीवाशी लढताना श्रीरामांच्या बाणाने घायाळ होऊन वाली धरणीवर कोसळला. घायाळ वालीने श्रीरामचंद्रांना कठोर शब्दामध्ये बाण मारण्याचं कारण विचारलं. कारण विचारलं असता श्रीरामांनी त्याला दंडाचं औचित्य सांगितलं. वालीने निरुत्तर होऊन भगवंताची क्षमा मागितली.
वालीपत्नी तारा आणि वालीपुत्र अंगद तिथे येऊन विलाप करू लागले. वालीने सुग्रीव आणि अंगदास आपल्या मनातल्या अनंत गोष्टी सांगितल्या. अंगदाला सुग्रीवाच्या आज्ञेत राहायला सांगितलं आणि प्राणत्याग केला. वालीचा अंगदाच्या द्वारा दाहसंस्कार करविला गेला. सुग्रीवाचा राज्याभिषेक झाला. हनुमंताच्या मध्यस्थीने बुद्धिचातुर्याने श्रीराम आणि सुग्रीवांची मैत्री झाली. तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाए राजपद दीन्हा. तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाए राजपद दीन्हा. श्रीरामाच्या आज्ञेने सुग्रीवांनी सीतेचा शोध घेण्यासाठी चारही दिशांना वानरवीरांना पाठवलं. पूर्व आदी तीन दिशांना गेलेले वानर निराश होऊन परत आले. दक्षिण दिशेला गेलेल्या वानरांनी सीतेचा शोध सुरू केला.